प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिकच्या त्र्यंबक नाका येथील पिनॅकल मॉलसमोर काल दुपारी दोनच्या सुमारास एक गुलमोहराचं झाड अचानक रिक्षावर कोसळल्यानं या रिक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. दुपारच्या सुमारास अचानक जोरदार आवाज झाल्यानं परिसरामधील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये जमा झाले होते. रिक्षा चालक हा रिक्षामध्ये बसत असतानाच झाड अचानक कोसळलं. चालक किशोर घुगे हे लगेचच बाजूला झाल्यानं मोठा अनर्थ टळला. यानंतर तात्काळ अग्निशमन दलानं धाव घेत रिक्षावरील झाड टेक यानंतर तात्काळ अग्निशमन दलानं धाव घेत रिक्षावरील झाड बाजूला करून रिक्षा बाजूला केली. या घटनेमध्ये रिक्षा क्रमांक एम एच बारा टेक या घटनेमध्ये रिक्षा क्रमांक एम एच पंधरा एफ यू चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हिचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.